ऊर्जा प्रवाहाची हालचालही तशीच असते. तुम्ही डोळे मिटून अनुभवा की तुम्ही ऊर्जा उत्सर्जित करीत आहात की ग्रहण करीत आहात. आणि काही तासांनंतर काय घडते हे तपासून पहा. शरीर ऊर्जा उत्सर्जित आणि ग्रहण करीत असते व हे चक्रही बदलत जाते. नमस्कार. या सत्रामध्ये निसर्गचक्रांविषयी बोलायला मला आवडेल. ही निसर्गचक्रे कोणती आहेत? पहिले आहे आपला नियमित चालणारा श्वसनक्रम. श्वास घेणे व श्वास सोडणे हे नेहमी चालूच राहते. दुसरा नियमबद्ध क्रम म्हणजे आपले हृदयाचे ठोके. या श्वसन क्रमाच्या मागे अजूनही एक वेगळा गहन स्तर आहे. हा ऊर्जेचा आत जाणारा व बाहेर पडणारा प्रवाह आहे. श्वासाद्वारे हवा आत घेणे व उच्छ्वासाद्वारा ती बाहेर टाकणे हे कायम चालू असते. पण जर तुम्ही अधिक लक्ष दिले तर लक्षात येते की दोन्ही नाकपुड्या भिन्न प्रकारे काम करतात. त्याचे निरीक्षण करा. आता मी सांगतो तसे करून पहा. एका नाकपुडीचे काम सुरळीत चाललेले असेल, दुसरीचे काम तितके सुरळीतपणे चाललेले नाही. 2 तासांनंतर जर तुम्ही तपासणी केली तर कदाचित ते तसेच असेल किंवा असणारही नाही. पण रात्र आणि दिवस यामध्ये नक्कीच फरक असतो. हे आपल्या लाखो वर्षांच्या उत्क्रांतीवर आधारित आहे. आपल्या पूर्वजांची सौर चक्रावर आधारित जीवनाची एक विशिष्ट दिनचर्या होती. बहुधा सर्व कामे दिवसा उरकली जात. रात्र फक्त विश्रांतीसाठी असे. दिवस आणि रात्र यातील हा नियमबद्ध क्रम शरीराने काम आणि विश्रांती यासाठी धारण केला होता. रात्री श्वासोच्छ्वासावर बहुतेक वेळा डाव्या नाकपुडीचे प्रभुत्व असते, तर दिवसा उजवी नाकपुडी प्रबळ असते. ऊर्जा प्रवाहाची हालचालही तशीच असते. तुम्ही डोळे मिटून निरीक्षण करण्याचा प्रयत्न करा की तुम्ही ऊर्जा उत्सर्जित करीत आहात की ग्रहण करीत आहात. आणि काही तासांनंतर जर तुम्ही पुन्हा तपासून पाहिले तर काय घडते ते पहा. आपले शरीर ऊर्जा उत्सर्जित आणि ग्रहण करीत असते आणि हे चक्रही बदलत जाते. जर तुम्ही निरीक्षण करून त्यांचा परस्पर संबंध जोडू शकला तर तुम्हाला समजेल की यामध्ये सुद्धा श्वासोच्छ्वासाच्या स्वरूपाचे अनुसरण असते.
आणि श्वासोच्छ्वासाचे स्वरूप सौरचक्राचे अनुसरण करीत असते. शारीरिक पातळीवर जेव्हा या चक्रामध्ये व्यत्यय येतो तेव्हा दिवसा उजव्या नाकपुडीचे श्वसन प्रबळ असते. ते ठीक आहे, ते नैसर्गिक आहे. पण जर उजव्या नाकपुडीऐवजी माझी डावी नाकपुडी दिवसा जास्त सक्रिय असेल तर मला असे कळते की माझे आरोग्य ठीक नाही. प्राचीन योगी अशा प्रकारे आपल्या दिवसाचे भाकीत करीत असे की माझे आरोग्य आज तितके चांगले नाही. आपल्याला रात्री झोपण्याची सवय लागलेली असते. हे स्वरूप बदलणे कठीण आहे. म्हणून आपल्या निदर्शनास येते आणि आता वैज्ञानिकदृष्ट्याही हे सिद्ध झाले आहे की जी लोक रात्री काम करतात, ज्यांना दीर्घकाळ रात्रपाळीत काम करावे लागते किंवा ज्या व्यक्ती मध्यरात्रीनंतरही जाग्या राहतात, अशा लोकांच्या आरोग्याचा दर्जा काही महिन्यांनंतर किंवा 1-2 वर्षांनंतर जर आपण तपासला तर त्यांच्या आरोग्यावर लक्षणीय परिणाम झाल्याचे आपल्या निदर्शनास येईल. हे सर्व काही रात्री झोप न मिळाल्यामुळे होते. जेफ इल्लिफ यांनी केलेल्या एका भाषणाकडे तुमचे लक्ष वेधायला मला आवडेल. टेड टॉक साईटवर तुम्हाला त्यांचे भाषण शोधता येईल. त्यामध्ये जेफ इल्लिफ रात्री चांगली झोप घेण्यासाठी अजून एक कारण सांगतात. आपली मज्जासंस्थीय यंत्रणा स्वतःमधील विषारी घटक झोपेमध्ये स्वतःच कसे काढून टाकते. त्यांच्या संशोधनात त्यांना हे निदर्शनास आले आहे की ती दोन चेतापेशींमधील मोकळी जागा असते जी मेंदू व मज्जारज्जूशी संबंधित द्रावण त्यातून वाहून जाऊ देते. ज्यांचा निद्राढाचा ठीक आहे अशा सामान्य व्यक्तीमध्ये मेंदू व मज्जारज्जूशी संबंधित द्रावणाचे हे वहन विषारी घटक परिणामकारकरित्या काढून टाकण्यास सक्षम असते. ज्यांना झोप मिळत नाही अशा लोकांसाठी हे अशक्यप्राय असते. त्यांची विषारी घटक काढून टाकण्याची परिणामकारकता खूप मोठ्या प्रमाणावर कमी होते. जेव्हा रात्री तुम्हाला झोप मिळत नाही तेव्हा पुढील सकाळी काय घडते? तुम्ही विक्षिप्त बनता, चिडचिड करू लागता. झोप न मिळालेले लोक सर्जनशील चर्चेमध्ये, फलदायी चर्चेमध्ये गुंतून राहू शकत नाहीत. तेव्हा आपण स्वतःला आरामात झोपण्याची संधी दिली पाहिजे आणि शक्य असेल तर लवकर झोपले पाहिजे. तर मी सांगत होतो की आपल्या यंत्रणेमधून ऊर्जाग्रहण व ऊर्जा उत्सर्जन कायम होत असते. म्हणजेच जर आपण ध्यान करून, प्राणाहुती ग्रहण करून ऊर्जा आत ओढू शकलो आणि जर असे घडले की ध्यानादरम्यान ऊर्जा आत ओढली गेली व ती आपल्या ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाच्या तालांशी जुळली गेली, तर ते अद्भुत होईल. पण जर मी त्यावेळी ऊर्जा उत्सर्जित होण्याच्या स्थितीत असेन आणि मला ध्यान करावेसे वाटले आणि मी म्हणालो, प्राणाहुती आत प्रवेश करू दे, तर त्यावेळी काय घडत असते? तुम्ही नैसर्गिक प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन ध्यान करण्याचा प्रयत्न करीत असता. ते प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्यासारखे असते. सूर्योदयाच्या थोड्या आधी हे अनुभवण्याचा प्रयत्न करा की सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदयापूर्वी एक तास आधी आपोआपच तुमची नैसर्गिक यंत्रणा ऊर्जा आतमध्ये ओढत असते. त्याप्रमाणेच सूर्यास्ताच्या थोड्या आधी ऊर्जा बाहेर जात असते. तुमच्या ते लक्षात येईल. म्हणूनच शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून आपल्या यंत्रणेतील बऱ्याच गोष्टींपासून सुटका करून घेण्यासाठी त्याची मदत होईल. जेव्हा तुम्ही अनावश्यक जटिलता व अशुद्धता तुमच्या यंत्रणेतून बाहेर फेकून देत असता, ते नैसर्गिक नियमबद्ध क्रमाने वाहत असलेल्या ऊर्जेच्या प्रवाहाशी सुसंगत असते, तेव्हा शुद्धीकरण अधिक परिणामकारक होते. तुम्ही रात्र होण्याची वाट पाहत बसाल तर नैसर्गिक प्रवाह बदललेला असतो. अर्थातच तुम्ही शुद्धीकरण करू शकाल, पण ते तितकेसे परिणामकारक होणार नाही. माझ्या निदर्शनास आले आहे की माझ्यासोबत ध्यान करणाऱ्या बहुसंख्य लोकांना हा विशिष्ट नियमबद्ध क्रम दिसून आला आहे. जेव्हा आपण पहाटे ध्यान करतो, सूर्योदयापूर्वी जेव्हा ऊर्जा नैसर्गिकपणे आत वाहत असते आणि त्यावेळी जेव्हा ध्यानाला प्राणाहुतीची जोड मिळते, तेव्हा आपल्या यंत्रणेवरील त्याच्या प्रभावाला अधिक बळ मिळते. दिवसा जेव्हा आपली उजवी नाकपुडी प्रबळ असते, जेव्हा आपल्या सर्व कृत्यांना बळाची गरज असते, हाताची हालचाल, पायांची हालचाल आणि कायम तुमचे काम चालू असते, तेव्हा तो चेतासंस्थेचा अनुकंपी प्रतिसाद असतो. रात्रीच्या वेळी तुम्हाला विश्रांतीची गरज असते. संपूर्ण यंत्रणा योग्य विश्रांतीची मागणी करीत असते. तिचे स्वरूप चेतासंस्थेच्या परानुकंपी असते. तुमच्या लक्षात येईल की डावी नाकपुडी रात्रीच्या वेळी विश्रांतीच्या क्षणांवर प्रभुत्व गाजवीत अधिक प्रबळ असते. जेव्हा तुम्ही चिडलेले असता किंवा तुम्हाला इतकी भीती आणि काळजी वाटू लागते की तुमच्या हृदयात जोरजोरात धडधडू लागते, तेव्हा काय घडते? तो अनुकंपी प्रतिसाद असतो व त्याचा संबंध उजव्या नाकपुडीशी असतो. तुम्ही हे ठामपणे म्हणू शकता की सर्व अनुकंपी प्रतिसादांच्या वेळी उजव्या नाकपुडीचे प्राबल्य असते. म्हणून याच्या उलट घडवून आणण्यासाठी, त्याला विरोध करण्यासाठी. तुम्ही रागावता त्या क्षणी किंवा तुम्हाला राग येण्याच्या बेतात असतानाच एक खोल श्वास घ्या. मी म्हणेन की तुमच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा आणि डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्या. तो तुमच्या पोटापर्यंत गेल्याचे अनुभवा आणि मग श्वास सोडा. आणि डाव्या नाकपुडीने त्याची पुनरावृत्ती करा. असे 8, 9 किंवा 10 वेळा करा. परिणामतः तुम्हाला जाणवू लागेल की होय, हृदयाचे ठोके थोडे कमी झाले आहेत. तुम्ही पहिल्यापेक्षा शांत झाला आहात आणि रागसुद्धा मोठ्या प्रमाणावर कमी झाला आहे, कारण त्यावेळी परानुकंपी यंत्रणा कार्यान्वित झालेली असेल.